आज तुम्हाला माहीतच असेल, आज तेवीस जानेवारी. तेवीस जानेवारी म्हणजे स्वातंत्र्य सुभाष नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, त्याचबरोबर हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णववी जयंती आहे आणि त्याचबरोबर आमचा शिवप्रेरणा प्रतिष्ठानचा सहावा वर्धापन दिन. म्हणजे ह्या अशा सलग तीन त्रिवेणी संगम असं म्हटलं पाहिजे. याचं औचित्य साधून आम्ही दरवर्षी शिवप्रेरणा प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करत असतो. आज सकाळी आम्ही अकरा वाजता बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त नगरपालिकेतील मुलींना, म्हणजे ज्या तुमच्यासारख्या गरीब नगरपालिकेत शिक्षण घेत आहेत पण लांबून येत आहेत आणि ज्या गरीब आहेत अशा मुलींना सायकल वाटप केलं. त्याचबरोबर समाजामध्ये जे दिव्यांग लोक असतात, ज्यांना नीट चालता येत नाही, हँडीक्राफ्ट असतात वगैरे असे, या लोकांना आम्ही ब्लँकेट, चादर असं वाटप केलेलं आहे. आता त्याचबरोबर आम्ही पाच ते सहा ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम करतो. साहेबांच्या जयंतीनिमित्त बाळासाहेब ठाकरेंचं एक वाक्य होतं की समाजात काम करताना ऐंशी टक्के समाजकारण करायचं आणि वीस टक्के राजकारण करायचं. तर राजकारणाचा भाग बाजूला ठेवून आम्ही हे ऐंशी टक्के जे समाजकारण आहे त्याला अनुसरून आम्ही काम करत असतो. तर त्यामुळे जे असे समाजात दुर्मिळ दुर्ब ही लोकं आहेत की ज्यांना जिथपर्यंत मदत पोहोचत नाही, असे कुणी आम्हाला जर काही सुचवलं तर मग आम्ही तिथपर्यंत त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. आता एहसास मतिमंद मुलांची शाळा आहे आपल्या इथं वळसेला, तिथंही आम्ही प्रतिवर्षी ब्लँकेट, चादर किंवा अन्नदान असे कार्यक्रम करतो. त्याचबरोबर यशोधन म्हणून एक रस्त्याच्या कडेने जे गोरगरीब भिकारी वगैरे असे बसलेले असतात ना, अर्थात ते भिकारी नसतात, त्यांच्यावर तशी परिस्थिती आलेली असते, तर अशी लोकं थंडीत कुडकुडत वगैरे अशी कुठेही आसरा मिळेल तिथं पडलेले असतात. तर ती व्यक्ती त्यांना ते उचलून गाडीत घालून त्यांच्या संस्थेत नेऊन त्यांना पूर्ण स्वच्छ करून चांगले कपडे देऊन त्यांचं संगोपन करतात. असं वळसे ह्याला वरी आहे, सॉरी वेळू वेळूला मोठं केंद्र आहे. ते केंद्र पहिलं आपल्या इथं सदर बाजारला इथं होतं, ते आता शिफ्ट केलं आहे का तर जागाच कमी पडायला लागली. तर आम्ही त्याही संस्थेला पन्नास पन्नास चादरी, ब्लँकेट वगैरे असे दिलेले आहेत. कारण शेवटी जर चांगलं काम माणूस करत असेल तर ते आम्ही केलं काय आणि त्या संस्थेने केलं काय, हा एक उदात्त हेतू ठेवून आम्ही त्यांनाही मदत केलेली आहे. आपल्या इथं आनंद मतिमंदाची एक शाळा होती, तिथंही म्हणजे जे आम्हाला कुणी सुचवल की अमुक एका ठिकाणी आपण मदत करूया तर आम्ही त्याचाही विचार करून ती मदत करत असतो.
तेव्हा पुन्हा एकदा मी सर्वांना आजच्या या बाळासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तुमची सगळ्यांची अशीच उत्तरोत्तर भरभराटी हो अशी अशा इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेरणा प्रतिष्ठान सातारा यांच्याकडून आज सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि हिंदुहृदयसम्राट शिवसेनाप्रमुख श्रीमान माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज सौ लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहातील या मुलींना मिष्टान्न भोजन कार्यक्रम आज इथं आयोजित केलेला आहे. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आदरणीय श्रीयुत बाळासाहेब पुंडलिक शिंदेसाहेब संस्थापक अध्यक्ष यांनी गेले गेले पाच वर्ष या वसतिगृहामध्ये आजचा हा दिवस आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा जयंतीचा दिवस हा या वसतिगृहातील मुलींना चष्मे असतील, मिष्टान्न भोजन असेल किंवा अन्य काही उपक्रम राबवून या विद्यार्थिनींच्यासाठी हा दिवस राबवलेला आहे. सातत्यानं शिंदेसाहेबांचं आमच्या या वसतिगृहाकडे लक्ष असतं आणि त्यामुळं काही अडचणी असतील तर वारंवार ते सांगा, त्या पद्धतीने ते काम करत असतात. आजसुद्धा आजचा हा दिवस हा या शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून हा त्यांचा वर्धापन दिन, त्या वर्धापन दिनाला आमच्या वसतिगृहातील सगळ्या विद्यार्थिनींच्याकडून आणि आमच्या सगळ्यांच्याकडून त्यांना शुभेच्छा देते. आणि त्यांचं जे सामाजिक काम आहे, मग त्यामध्ये दिव्यांगांना ब्लँकेट वाटप असेल किंवा सायकल वाटप असेल, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य असेल, अशा विविध रूपातून आजसुद्धा शाहू बोर्डिंग शाखा नंबर एक, शाहू बोर्डिंग शाखा नंबर दोन आणि आमचं सौ लक्ष्मीबाई पाटील वसतिगृह या दोन्ही वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्यासाठी मिष्टान्न भोजन असेल किंवा विविध उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. या आज बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा दिवस त्यांनी इथं राबवून आज आमच्या वसतिगृहाला रोख रक्कम रुपये पाच हजार देऊन त्यामधून संपूर्ण खर्च हा भोजनाचा इथं केलेला आहे. त्याबद्दल मी रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं आणि सौ लक्ष्मीबाई पाटील वसतिगृहाच्या वतीनं शिवप्रेरणा प्रतिष्ठानचं धन्यवाद मानते.